जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, स्वागत आहे आपलं वारसा स्वराज्याचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचं मराठीतील पहिले विस्तृत शिवचरित्र. छत्रपती शिवाजी महाराज यांचं शिवचरित्र, लेखक कृष्णराव अर्जुन केळुसकर. छत्रपती शिवाजी महाराज भाग पहिला, पूर्वजवृत्त. प्रौढ प्रतापनिधी क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म भोसले नामक एका नामांकित कुळात झाला. हे क्षत्रिय घराणे देवराजजी महाराणा या नावाच्या एका रजपूत राजाने महाराष्ट्रात स्थापिले. या महाराणाची पूर्वपीठिका येणेप्रमाणे आहे. अयोध्या प्रांतात सिसोदे नावाचे सूर्यवंशी राजे राज्य करीत असत. त्यापैकी कोणी एक पुरुष नर्मदा नदीच्या दक्षिण तीरी येऊन तेथे स्वतंत्र राज्य संपादू राहिला. पुढे शालिवाहन नामक शककर्ता राजा झाला. त्याने या पुरुषाच्या वंशातील एका राजाला पराजित करून त्याचे राज्यहरण केले. त्यासमयी राजपत्नी आपला एक 5-6 वर्षाचा पुत्र घेऊन नर्मदा नदीच्या उत्तर भागी मेवाड प्रांत विंध्य पर्वताजवळ गेली आणि तेथे एका ब्राह्मणाच्या घरी आपल्या पुत्रास गायी राखण्यास ठेवून त्याच्या आश्रयाने राहिली. याप्रमाणे गायी राखत असता या मुलाने एका जागी पुरलेलं पुष्कळ द्रव्य सापडले. ते त्याने त्या ब्राह्मणास दाखवून आपण कोण, कुठून आलो वगैरे सर्व वर्तमान विदित केले. मग त्या ब्राह्मणाने त्या स्वराज्य स्थापनेचे कामी मनापासून सहाय्य केले. तो पहाडी मुलूक भिल्लाच्या हाती होता. त्याच्याशी लढून त्यांनी त्यास पादाक्रांत केले व त्या पहाडात एके चढीत भवानीचे देवालय होते. त्याजवळ एक किल्ला बांधून त्याचे नाव चित्रकूट असे ठेवले. भवानीच्या देवालयाचा जीर्णोद्धार करून त्या किल्ल्यात आणखी एकलिंगजी सांबाचे देवालय त्यांनी बांधले. या पुरुषाच्या वंशांनी चित्रकूटास 500 वर्ष राज्य केले असे म्हणतात. हा चित्रकूट किल्ला चितोड या नावाने इतिहासात प्रसिद्ध झाला. पुढे दिल्लीस यवनी पातशाहत झाली तेव्हा यवन बादशाची व रजपूत राजांची वारंवार युद्ध होऊ लागले. कित्येक हिंदू राजे यवन शत्रूपुढे हतवीर्य होऊ लागले, त्यांचे अंकित होऊन राहिले. चितोडच्या रजपूत राजांशी ह्या दिल्लीच्या बादशहांनी अनेक वेळा घोर संग्राम केले, परंतु त्यांनी शत्रूस पुष्कळ वेळा मुळीच दाद दिली नाही. स्वराज्य व स्वातंत्र्य यांचे रक्षण त्यांनी मोठ्या शौर्याने केले. सन 1275च्या सुमारास चितोडच्या गादीवर लक्ष्मणसिंह नामक महाराणा बसला. त्याचा चुलता भीमसिंग राज्यकारभार पाहत असे. या भीमसिंगाने पद्मिनी नावाच्या एका अति लावण्यवती स्त्रीशी विवाह केला. ही पद्मिनी लक्ष्मण सिंहाची राणी होती असे कित्येक बखरीत आढळते. ही स्त्री त्याने सिंहल द्वीपाहून आणविले होते असे म्हणतात. या रूपवती स्त्रीच्या लोकोत्तर सौंदर्याची वार्ता अल्लाउद्दीन खिलजी नामक दिल्लीच्या बादशाच्या कानी जाऊन तिचा अभिलाष त्याने धरला आणि प्रबळ सेनेनिशी मेवाड प्रांतात स्वारी करून चितोड किल्ल्यास वेढा दिला. आतील रजपूत शत्रूंशी मोठ्या शौर्याने लढले. ते त्या कैक दिवसापर्यंत मुळीच हार गेले नाहीत.
परंतु अल्लाउद्दीन काही केल्या वेढा उठविना. त्याचा प्रचंड सैन्याचा गराडा किल्ल्यासभोवती एकसारखा पडला होता. तेव्हा राजाने निरुपाय होऊन असा बेत केला की किल्ल्यातील एकंदर राजपुतासह शत्रू सैन्यावर एकदम हल्ला करून धारातीर्थी पतन पावावे. हा बेत त्याच्या पदरच्या एकूण एक शूर राजपुतास पसंत झाला. पण यावेळी राजास असा एक विचार सुचला की मेवाडच्या सिसोदे वंशाचा समूळ उच्छेदन होणे इष्ट नाही, तो कायम राहण्यास काहीतरी उपाय योजला पाहिजे. त्याचे 12 पुत्र होते, ते सगळे समर यज्ञात स्वप्राणाची आहुती देण्यास सिद्ध झाले होते. लक्ष्मण सिंहाचे आपल्या द्वितीय पुत्रावर इतरांहून विशेष प्रेम होते. या पुत्राचे नाव अजयसिंह असे होते. त्याला राजाने असे सांगितले की आपल्या घराण्याचे निर्मूलन होणे इष्ट नाही, यास्तव तू अरवली पर्वतात कैलवाडा म्हणून एक बिकट स्थळ आहे, तेथे पळून जाऊन स्वप्राणाचे रक्षण करावे. हा सल्ला त्या वीर्यशाली पुत्रास पसंत होईना. परंतु पित्याचा फार आग्रह पडल्यामुळे हा अजयसिंह निरुपायस्तव पित्राज्ञेप्रमाणे कैलवाडा येथे जाऊन राहिला. चिटणीसकृत वक्रीत असे म्हटले आहे की लक्ष्मण सिंह आपल्या सर्व लोकांशी शत्रूशी अखेरचा संग्राम करून गतप्राण झाला. तेव्हा त्याच्या पत्नीने किल्ल्यातून आरसिंहजी व सजनसिंहजी अशा दोन राजपुतासह पलायन करून भिल्लाचा आश्रय धरिला. पुढे हे राजपूत वयात येऊन मोठे पराक्रमी निपजले व त्यांनी चितोड वगैरे ठिकाणे यवनांपासून परत घेतली. प्रतापसिंह महाराजांनी तयार केलेल्या वंशावळीत लक्ष्मणसिंहाच्या या दोन पुत्राची नावे दिली आहेत. आर सिंहच्या ऐवजी आरसी सिंग असे नाव तिथे आहे. सिंह या शब्दाचा सिंग हा अपभ्रंश आहे. इकडे राजा आपल्या आप्तजनासह शत्रूच्या सैन्यावर तुटून पडला. त्या रणकंदात 1400 राजपूत प्राणास मुकले. किल्ला शत्रूच्या हाती लागला. आतील सर्व चीजवस्तू यवनांनी लुटून नेली व सर्व राजचिन्हे हरण केली. किल्ल्यात एक भव्य नौबत होती ती व किल्ल्यास पंचरसी धातूचे दरवाजे होते ते काढून नेले. अजय सिंहाने वर सांगितल्याप्रमाणे पळून जाताना आपल्या ज्येष्ठ बंधूच्या अल्पवयीन पुत्र हम्मीर सिंह यास बरोबर नेले होते. पुढे त्याने लोकांचे जमाजमव करून आपले बरेच राज्य पुन्हा काबीज केले. हम्मीर सिंह वयात येऊन मोठा पराक्रमी निपजला. अजय सिंह मोठा धर्मशाली असून त्याचे या आपल्या पुतण्यावर फार प्रेम असे. यास्तव त्याने त्याला त्याच्या वडिलांच्या गादीवर बसून आपण त्याचा कारभार पाहू लागला. त्यांनी राजनगर म्हणून दुसरा एक किल्ला बांधून तेथे आपली गादी स्थापिली. कारण चितोड येथील नौबत वगैरे राजचिन्हे शत्रूच्या हाती गेली होती. ती परत मिळेपर्यंत त्या किल्ल्याची पायरी चढायची नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली होती.
ज्या शत्रूच्या पायी आपल्या घराण्याचा असा भयंकर संहार झाला व वडिलांच्या राजधानीचा असा धुव्वा उडाला, त्यांचा पुरा पराभव करून सूड उगेपर्यंत आपली निशाणे मागे चालवावी. ताटात भोजन करू नये, पलंगावर निद्रा करू नये, श्रमून करू नये असा त्यांनी नियम केला. या यवनद्वेष त्या सिसोदे राजवंशाने पुढे असाच चालविला. त्यांनी जागोजागी आपली ठाणी वसवून व नवे किल्ले बांधून स्वसत्ता वृद्धी पुष्कळच केली व उदयपूर येथे आपली गादी स्थापून स्वत्व रक्षण केले. अजयसिंह मरण पावल्यावर त्याचा पुत्र सज्जनसिंह याने असे मनात आणले की राज्यविभाग करण्याचे आपल्या चुलत भावाशी कलह करीत बसण्यात काही अर्थ नाही, तर स्वबाहुबलाने नूतन राज्य संपादन करण्यात वास्तविक पुरुषार्थ आहे. असा पोक्त विचार करून हा शूर पुरुष दक्षिणेकडे आला. त्याने सोनवाडा प्रांत काबीज करून तेथे आपली गादी स्थापिली. या महाराणाच्या वंशात दिलीपसिंहजी महाराणा, सिंहजी महाराणा ह्याचे नाव शिवाजी महाराणा असे इतरत्र आढळते. भोजाजी महाराणा व देवराजजी महाराणा असे राजे अनुक्रमे झाले. या सर्वांनी यवनांशी सतत युद्ध करून स्वराज्य कायम राखले. परंतु पुढे देवराजजी महाराणा यवनांच्या सतत होणाऱ्या त्रासाने जेरीस येऊन स्वराज्याचा त्याग करून दक्षिण देशी आला व कृष्णा आणि भीमा या नदीच्या तीरी पाळेगारी करून कसाबसा योग्य क्षेम करू लागला. दक्षिणेत आल्यावर त्याने आपले नाव यवनभीतीने पालटले आणि आपणास भोसावंत भोसले असे म्हणू लागला. या शूरपुरुषाच्या मनात या प्रांती साधल्यास पुन्हा स्वराज्य स्थापवायचे होते, परंतु जिकडे तिकडे यवनांचे प्राबल्य झाले असल्या कारणाने त्याचा हा उद्देश सिद्धीस गेला नाही. तेव्हा शेवटी त्यास सिंगापूरची पाटीलकी मिळून स्वस्थ राहावे लागले. याच्या वंशजांनी पुढे खानवट, हिंगणी, बेर्डी, देऊळगाव, जिंती, वेरूळ, बंदेस, कळसावी, मुंगी पैठण, नाजवन इत्यादी गावाच्या पाटीलक्या खरेदी केल्या. या देवराजची वंशपरंपरा येणेप्रमाणे आहे. इंद्रसेन, शुभकृष्णा, रूपसिंहजी, भूमिद्रजी, धापजी, बहरटजी. चिटणीसाच्या वंशावळीत याचे नाव बरबटजी असे दिले आहे. कर्णसिंहजी उर्फ जयकर्ण, संभाजी आणि बाबाजी उर्फ शिवाजी. या बाबाजीचा जन्म सन 1533 झाला. ही वंशावळ चिटणीसकृत बखरीतून घेतली आहे. ही सातारचे छत्रपती प्रतापसिंह महाराज यांनी तयार करविलेल्या वंशावळीशी तंतोतंत जुळते. ही वंशावळ हल्ली छत्रपती शाहू महाराज संस्थान करवीर यांच्या आश्रयाने कोल्हापुरात छापून प्रसिद्ध झाली आहे. राजस्थानचा प्रख्यात इतिहासकार टॉड याने आपल्या ग्रंथात मेवाडच्या भाटाकडून मिळालेल्या शिवाजीच्या वंशावळीचा उल्लेख केला आहे, तोही सदरील वंशावळीशी बराच जमतो. या वंशावळीचा अनुक्रम येणेप्रमाणे आहे. लक्ष्मणसिंह, अजयसिंह, सज्जनसिंह, दिलीपसिंह, शिवाजी, भोसजी, देवराजजी, अग्रसेन, माहुलजी, खेलोजी, जनकोजी, सातूजी, संभाजी आणि शिवाजी उर्फ बाबाजी. या वंशावळीचा उल्लेख सदरील इंग्रज ग्रंथकाराने ज्या ठिकाणी केला आहे तो येणेप्रमाणे म्हणतो. या सज्जनसिंहाच्या वंशात पुढे एक महापुरुष निर्माण होऊन हिंदुस्थानातील यवन पातशाही उलटून टाकील व त्याच्या पूर्वजांची जी दुर्दशा यवनांनी केली होती तीचबद्दल त्यांचा चांगला सूड उगवील असा योगायोग होता. कारण सातारच्या गादीवर मूळ स्थापक जो शिवाजी तो ह्या सज्जनसिंहाच्या वंशात उत्पन्न झाला. मुळात दिलेल्या वंशावळीचा सत्यतेस एवढा पुरावा पुरे आहे. राजस्थानातील भाटांच्या तोंडाच्या राज्य प्रसिद्धीसुद्धा कृत्रिम असून त्या शिवाजी महाराजांच्या दरारा व वैभव यांच्यामुळे केवळ अस्तित्वात आल्या. त्या वस्तू पाहता सत्य नव्हेत असा तर्क जे करीत असतील त्यांचा तो तर्क निराधार आहे असे म्हणण्यास काही हरकत नाही. एकंदरीत पाहता शिवाजी महाराजांच्या पूर्वजासंबंधाची माहिती देताना बहुतेक बखरांनी वाटतील तसे प्रवाद जमेस धरून काही जंत्री जुळवून दिली आहे. यास्तव त्या परस्पर विरुद्ध आपला तर त्यात काही नवल नाही. अशापैकी काही येथून नमूद करतो. श्री शिवाजी दिग्विजय नामक बखरीत महाराजांचे वंशवृत्त येणेप्रमाणे दिले आहे. सिसोदे भोसल्याच्या कुळात उदयसिंग नामे करून कोणी राज्यस्थापक निर्माण झाला. त्याने उदयपूर नगर वसविले. याच्या वंशातील एका पुरुषास चितोड किल्ला एका यवन पातशाकडून मिळाला. त्या किल्ल्यावर त्याने आपले राज्य स्थापिले. या किल्ल्यावर एक फार मोठा पंचरसी धातूची नौबत होती. ती तेथला राजा समोपचाराने देईना म्हणून दिल्लीच्या बादशाने त्याच्यावर स्वारी करून चितोड किल्ल्यास मोठ्या सैन्याचा गराडा दिला. तेव्हा निरुपाय होऊन 15-20 हजार राजपूत शत्रूवर चालून जाऊन सगळे रणात पडले. ती नौबत, किल्ला व एकंदर मालमत्ता बादशाच्या हाती लागली. या गर्दीत काकाजी भोसले म्हणून एक राजाचा चुलता कारभारी होता. तो आपले कुटुंब व राजपत्नी यास घेऊन किल्ल्यातून चोरवाटेने निघून गेला व उदयपूरच्या राण्याचा आश्रय धरून राहिला. यावेळी राजपत्नी गरोदर होती. तिला पुढे पुत्र झाला. त्याचे नाव चंद्रसेन असे ठेवले. उदयपूरच्या राण्याने या आपल्या आप्तास काही मुलूख तोडून दिला. पुढे चंद्रसेन वयात आला तेव्हा काकाजी व त्याचे पटेना, म्हणून काकाजीस तेथून पळून जावे लागले. तो दक्षिणेत येऊन दौलताबाद सरकारचा आश्रय करून हिंगणी, बेर्डी, देऊळगाव, वेरूळ इत्यादी गावाच्या पाटक्या खरेदी करून तेथे सुखवस्तू होऊन राहिला. या काकाजीच्या वंशात बाबाजी निर्माण झाला. मराठी साम्राज्याच्या बखरीत हे वंशवृत्त येणेप्रमाणे दिले आहे. भोसलेंच्या कुळाचा शेडगावकरांच्या बखरीत हा जन्मशक 1552 दिला आहे. मूळ पुरुष शिवराव चितोडकर उदयपुरी राहत होता. यास पुत्र तीन, रामराव, उदयसिंग व भीमसिंग. अकबराने उदयपूरवर स्वारी करून युद्ध केले तेव्हा रामराव, उदयसिंग हे रणात पडले व भीमसिंग याने उदयपूरच्या राण्यास भोसच्या किल्ल्यात नेऊन ठेवले. ह्या किल्ल्याच्या नावावरून त्यांच्या वंशास भोसले असे उपनाव पडले. या भीमसिंगास विजयभान व रायभान असे दोन पुत्र होते. रायभानचा वंश चितोडास राहिला व विजयभानचा पुत्र खेळकर्ण हा चितोडहून महाराष्ट्रात आला. त्याच्या वंशाचा अनुक्रम येणेप्रमाणे आहे. खेळकर्ण, जयकर्ण, महाकर्ण, शिवाजी हा भीमातीरी भीमखेड माहुली येथे डोहात बुडून मेला. बाबाजी भोसले हा वेडसर होता. भिडेकृत शिवाजी महाराज यांच्या वंशाच्या व अष्टप्रधानाच्या इतिहासात अशी माहिती आहे की मूळ पुरुष सज्जनसिंह महाराणा हा उदयपूर जनकी चितोड शहरी राहत असे. यास दिलीपसिंह, सिंहाजी व भोसाजी असे तीन पुत्र होते. त्यापैकी भोसाजी हा चितोडजीक भोसावंत म्हणून एक गाव आहे तेथे येऊन राहिला. त्यावरून त्यास भोसले हे उपनाव प्राप्त झाले. या भोसवंताचे भाऊबंद कोणी खेळकर्ण व मालकर्ण असे होते. ते अहमदनगरच्या बादशापाशी चाकरीस राहिले. यास लोक खेलोजी व मालोजी असे म्हणू लागले. त्यास त्या बादशाकडून प्रत्येकी 1500 स्वारांच्या नेमणुका मिळाल्या. चाकण चौकशी, पुरंदर परगणा व सुपेमहाल हे त्यास सरंजाम दाखल मिळाले. पुढे खेलोजी हा लढाईत पडला व मालोजी चासकमनी ह्या गावी डोहात बुडून मरण पावला. मालोजीचा बाबाजी नामक एक मुलगा होता. तो अल्पवयीन असल्याकारणाने मालोजीचा सरंजाम जप्त झाला. बाबाजीची आई त्यास घेऊन वेरूळ धुमेश्वर येथे जाऊन राहिली. बाबाजी वयात आल्यावर देऊळगाव, खानवटे, जिंती वगैरे गावाच्या पाटीलक्या खरेदी करून त्यांनी व्यवस्था गुमास्ते ठेवून ते करू लागला. याप्रमाणे बाबाजी भोसल्यापर्यंतच्या वंशावळी संबंधाने अनेकांनी अनेक तर्क आहेत. छत्रपती प्रतापसिंह यांनी तयार केलेली वंशावळ इतरांहून विशेष ग्राह्य व विश्वसनीय वाटल्यावरून तिचा आधार मुळात घेतला आहे. बाबाजी मोठा सदाचारी व धर्मशील होता. याला मालोजी व विठोजी असे दोन पुत्र होते. मालोजी सन 1550 जन्मला. मी किंकेड व राव पारसनीय यांनी आपल्या मराठ्याच्या इतिहासात मालोजी व विठोजी यांची ही हकीकत शेडगावकरांच्या बकरीत आदराने अशी दिली आहे की हे दोघे बंधू प्रथम फलटणच्या सरदार जगतापराव उर्फ बनगपाळ यांच्या पदरी नोकरीस राहिले. तेथे ते आपल्या अंगच्या कर्तबगारीच्या व शौर्य यर्दीच्या गुणाच्या योगाने मोठ्या योग्यतेस चढले. एके समयी ते आपल्या धन्याबरोबर एका तलावात स्नान करावयास उतरले असता त्यावर विजापूरकरांच्या लोकांनी हल्ला केला. त्या समयी उभय पक्षाचे युद्ध झाले. त्यात मालोजी व विठोजी यांनी मोठे शौर्याने लढून शत्रूस पिटाळून लावले. या त्यांच्या शौर्याची वार्ता पाहून मूर्तिजा निजामशहा याच्या कानी गेल्यावरून त्याने त्यास बोलावून आपल्या पदरी सरदार दिला व विठोजी सन 1553 जन्मला. हे मोठे हुशार व सद्गुणी निपजले होते. हे वयात येऊन संसार पाहू लागले असता देऊळगावच्या शेतकऱ्याचे व यांचे जमिनी संबंधाचे तंटे उपस्थित होऊन त्याशी त्यांचे पटेना. यास्तव ते दौलताबादजवळ वेरूळ गावी येऊन राहिले. परंतु शेतकीच्या रडक्या उत्पन्नावर निर्वहन करण्याऐवजी आपल्या अंगची धमक व हुशारी याची योग्य चीज होईल असा काहीतरी व्यवसाय पाहावा असे त्यांच्या मनात येऊन त्यांनी सिंदखेडच्या लखोजी जाधवांच्या पदरी प्रथम पायबारगिरीची नोकरी धरली. हा जाधवराव देवगिरीच्या यादवांचा वंशज असून सिंदखेडचा देशमुख होता. अहमदनगरच्या निजामशाही त्याला 12,000 स्वारांची मनसब होती व ह्या फौजेच्या खर्चासाठी त्याला त्या सरकारकडून जहागिरी मिळाली होती. त्याचे त्या सरकारात मोठे वजन असून त्याच्यासारखे बलाढ्य व शूर सरदार त्यावेळी निजामशाहीत फार थोडे होते. जाधवरावाने मालोजी व विठोजी यास मोठ्या आनंदाने आश्रय दिला. प्रत्येकास 5 होन पगार देऊ करून शिवाय त्यांनी आपल्या पंक्तीस भोजन करावे असे त्यांनी ठरविले. ही गोष्ट सन 1577 घडली. मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढचं वृत्त आपण मालोजीराजे भोसले यांचं पाहणार आहोत. तर वारसा स्वराज्याचा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येत राहील. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद मित्रांनो.